आदरणीय ताईसाहेब, आमचे प्रेरणास्थान अशोक सर, दादासाहेब आणि वंदना चौधरी यांच्या वाढदिवसानिमित्त एक मोठी गिफ्ट आणि ब्रेकिंग न्यूज सांगणार आहे. माझ्या तर दोन दिवसा अगोदर मंगळवारी साखरपुडा एक मुलीचा, गरीब घराण्याची होती, त्याला बी इंजिनियर मुलगी मुलगा मी करून दिला. मग ते वाढदिवसानिमित्त काही गिफ्ट पाहिजे किंवा काही ब्रेकिंग न्यूज पाहिजे, त्यामुळे त्याला मी आज साखरपुडा त्याला सांगितलं. मग त्यांनी मान्य केलं की ताईसाहेबाच्या वाढदिवसानिमित्त आपण बुधवारी साखरपुडा ठेवू. तर आज साखरपुडा तिथं चालू आहे आणि बुधवार वाढदिवस चालू आहे लाईव्ह. तर त्यांना मी मेसेज पाठवला आहे. मी तुम्हाला वाढदिवसानिमित्त मी एक लाईव्ह ब्रेकिंग न्यूज तुम्हाला मी गिफ्ट दिलं. आणि ताईसाहेबांनी माझे साठ रुपये वधूवरचे, मराठा समाज संस्थापक अध्यक्ष आहे आणि महासंस्थापक अध्यक्ष आदरणीय ताईसाहेब वंदना चौधरी साहेब आहे, त्यांनी मराठा समाजाने एक वधू ग्रुप तयार केला आहे. एक व्यासपीठावरती मुली आणि मुलीची आई एक जयजाऊ महिला ग्रुप तयार केला आहे. त्या ग्रुपमध्ये फक्त लेडीज आहे आणि त्यात फक्त आम्ही दोन जणच जेंट्स आहे, पूर्ण हँडल आम्ही करता. आणि ताई साहेबांच्या आशीर्वादाने तो ग्रुप महान चालू आहे. आतापर्यंत साडेपाच हजार लग्न पास केलं आहे. आणि विश्वप्रेमी भोपाळला त्यांचा राज्य पुरस्कार तुम्हाला मी आता जाहीर करतो. तिथे माझी एक संस्था आहे मोठी, मलाही पुरस्कार द्यायचा आहे. तर त्या टायमाला मला मला पुरस्कार जाहीर होईल, त्या टायमाला त्या टायमाला तुम्हाला मी घेऊन तिथं पुरस्कार तुम्हाला मी वितरण करेल. हे ताई साहेबांच्या वाढदिवसानिमित्त मी जाहीर करतो. अजून दुसरा विषय, आमचे राजनंदिनी बौद्ध संस्थेचे ताईसाहेब एक कोरोनाच्या दोन तीन पेशंटसाठी बिजी असल्यामुळे ताईसाहेबांचा वाढदिवस येऊ शकले नाही. आणि ताईसाहेबांच्या वाढदिवसानिमित्त एक मी जाहीर बक्षीस जाहीर करतो की राजनंदिनी बौद्ध संस्था, गोरे उद्योग समूह आणि कुंभी मराठा वधू ग्रुपच्या माध्यमातून आम्ही तीन चार मुलींना मुला मुलींना दत्तक घेतलं आहे शिक्षणाबाबत. तर ताईसाहेबांच्या वाढदिवसानिमित्त मी पाच हजार पाचशे अकरा रुपये बौद्ध राजनंदिनी बौद्ध संस्थेला मी जाहीर करतो ताईसाहेबांच्या वाढदिवसानिमित्त. कारण की मी संस्थेमध्ये आहे पण काहीतरी देणं घेणं असतं आणि ताईसाहेबांनी भरपूर केलं आमच्यासाठी. जेव्हाही फोन लावला आहे, जेव्हा मदत केली आहे, काही अडचण असली, काही असली, काही कधीही मदत केली आहे. ताईसाहेबांचे मला तीन वर्षापासून संबंध आहे. ते आम्ही ग्रुपमध्ये चालताय, फेसबुकला बघताय, व्हॉट्सअप बघताय, पण आज आतापर्यंत त्याची पादुका माझ्या दर्शन घेतलं नाही आहे. पण आज माझं दर्शनाच्या वाढनिमित्त मी आलो, आतापर्यंत भेट झाली नाही आहे, फक्त व्हॉट्सअप फेसबुकला झालं आहे बोलणं. पण एवढं संबंध माझे की आज प्रेरणास्थान आहे माझ्या माझ्यासाठी ते. तर त्याच त्यानिमित्त मी एक ब्रेकिंग न्यूज तुम्हाला दिली ताई साहेब, ती मुलगी आणि ती मुलगा लग्न झाल्यानंतर किंवा लग्नापर्यंत तुम्हाला सुद्धा आशीर्वाद घ्यायला येणार ते ते त्यांना बोललो मी. आणि मुलगी चांगली आहे आणि सुंदर गरीब घराची, त्याला इंजिनिअरिंग मुलगा भेटला, हुंडाई कमी, म्हणजे म्हणजे असं असं होतं मला एक गरीब मुलीचं लग्न आज साखरपुडा होतोय आणि ते तुमचा वाढदिवस आनंद वाटतोय मला. ठीक आहे, मला दोन शब्द संपवले, आनंद वाटतो मला. आणि मला तुम्हाला वाढदिवसानिमित्त.
एक मराठा समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो या निमित्ताने सुमित पाटील आणि आमची व्हॉट्सअप फेसबुकद्वारे ओळखी झाली. त्यांनी माझा नंबर मिळवला आणि त्यांनी मला एक सहज त्यांचा मानस बोलून दाखवला की आपण आपल्या मराठा समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे. त्यासाठी त्यांनी एक त्यांचा ग्रुप तयार केलेला होता आणि ते बोलले की महिलांमध्ये असं कोणी पुढे यायला तयार नाही आहे, तर ताई तुम्ही जर एक ग्रुप स्थापन केला, मला जर सपोर्ट केला तर बरं होईल. आणि मी तात्काळ होकार दिला आणि मी महिलांसाठी काम करावं त्यांची जी इच्छा होती ती पूर्ण झाली आणि त्या योगाने साडेपाच हजार लग्न जमले. हे म्हणजे खूप मोठं कार्य ते समाजासाठी करताय. जरी ग्रुप ते त्यांचा एक वेगळा आणि महिलांचा एक माझा वेगळा जरी असला तरी या दोघांच्या माध्यमातून दोन कुटुंब, दोन परिवार, दोन नातेसंबंध एकत्र येणे हे खूप मोठं विशेष गोष्ट आहे आणि समाजासाठी हा एक आदर्श आहे. त्यासाठी समाजामध्ये कोणीतरी पुढे यावं या पुढाकारानेच मी सुमित पाटील सरांना हो म्हटलं आणि समाजात चांगलं कार्य घडावं हीच माझी अपेक्षा होती. सुमित पाटील सरांचे मनापासून आभार मानते मी की त्यांनी मला त्याबद्दल काम करायला उस उत्स्फूर्त प्रेरणा दिली आणि त्यासोबतच त्यांचं जे काम चाललं आहे ते खूप मोठ्या प्रमाणावर आहे. माझं काही फारसं विशेष देणं लक्ष देणं होत नाही, पण माझंही काम तेच बघतात, त्यामुळे मी त्यांचे खूप खूप आभारी आहे.